नमस्कार दर्शक हो, एस प्राईम न्यूजच्या पंढरपूरची खासियत या सदरामध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे पंढरपूरकरांसाठी चंद्रभागा नदीचं पाणी हे संकट ठरतं आणि आजपर्यंत संकट ठरलेलं आहे. मात्र याच पाण्यापासून बचाव व्हावा, या पाण्यापासून संरक्षण व्हावं यासाठी देखील पूर्वीच्या काळी लोकांनी अनेक धार्मिक विधी करून अनेक मंदिरांची उभारणी केली. त्यामध्ये पंढरपूरच्या बाहेर जर आपण पाहिलं तर अनेक दि-, चारही दिशेला देवींचे मंदिर आहेत, ज्यामध्ये येसुबाई मंदिर इसबावीमध्ये आहे, अंबाबाई मंदिर नदीच्या कडेला आहे, त्याचबरोबर काशीगाव रोडला असणारा यमाई तलाव, यमाई तलावासमोर असणारा यमाई मंदिर, भुवनेश्वर मंदिर आणि वरच्या पश्चिमेला पाहिलं तर पद्मावती मंदिर, पद्मावती देवीचं मंदिर आहे. या सर्व देवींच्या मंदिराचा आपण जर इतिहास, इतिहास पाहिला तर या पूर्वीच्या काली, काळाच्या लोकांनी पंढरपूरला पाण्यापासून बचाव व्हावं, पाण्यापासून संरक्षण व्हावं आणि पाण्याचं संकट दूर व्हावं यासाठीच या देवींच्या मंदिरांची उभारणी केल्याचं समजतंय आणि बोललं जातंय. त्याचबरोबर पंढरपूर शहरात आपण प्रवेश केल्यानंतर याच पाण्यापासून संरक्षण व्हावं, पंढरपूर येणारी संकट दूर व्हावी यासाठी मारुती मंदिर, हनुमान मंदिर उभारलेले आहे. हे चारही दिशेला मंदिर आहे. त्यामध्ये काळा मारुती असेल, तांबडा मारुती असेल, भुयाचा मंदिर मारुती असेल, पंचमुखी मारुती असेल, अकरा रुद्र मारुती असेल, असे अनेक मा-, मारुतीची मंदिरं पंढरपूर शहरात उभारली गेली. या हा या ही गोष्ट ह्यासाठी सांगावी लागते की या पंढरपूरचं संरक्षण देवी देवताच करतात आणि मध्यभागी आहे तो भगवान पांडुरंग, जो सगळ्यांकडे लक्ष देतो. पंढरपूरकरांवर कोणतंही संकट येऊ देत नाही. त्यामुळं पंढरपूरच्या तीर्थक्षेत्र असणाऱ्या पंढरपूरच्या जनतेचं संरक्षण हे देवीचे मंदिर करतात आणि ह्या देवीच्या मंदिरामुळेच पंढरपूरकरांचं पाण्यापासून संरक्षण होतं असं बोललं जातं. कॅमेरामॅन ऋषिकेश ननोरेचं जाकीर नाना.